सांगितल्याप्रमाणे की झाडाइतकं जगात कोण मोठंच नाही, म्हणजे आईनंतर आई आधी जन्म देते आणि त्यानंतर झाड असतं. बाकी सगळा मनाचा खेळच आहे, मोठा किती, छोटा किती, पदं किती, हाव करतो त्याव करतो, त्याच्या आयुष्यात काय होत नाही. टिकतात ती झाडं, टिकतात सात पिढ्यांना पुरून उरतात ती झाडं असतात. त्यामुळे झाडावर आपलं प्रेम आहे. सह्याद्री देवराईत आमच्या इथं आता सांगलीजवळील अग्रणी धुळगाव देवराई झालेले आहे, त्याचे लोक इथं आले. 4-5 वर्षात तिथं 20,000पर्यंत झाडं झाली. दानोळी कोल्हापूर आहे, दानोळीच्या मुलांनी 5 एकरमध्ये इतकं चांगलं काम केलं आहे. त्याच्या बाजूला 100 एकर जागा पडून आहे, 125 एकर उजाड माळरान आहे, पण शासनाच्याकडून पुढचे 5 एकर 10 एकर मिळत नाहीत झाडं लावायला. हे तर लावत नाहीतच, पण मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न करतो गेले 5 वर्ष. परंतु म्हणे तिथं कुठलं तरी पुनर्वसित लोक येणार आहेत, कोणतरी पुनर्वसित करणारे लोक त्याला डिस्टर्ब करतात, नको म्हणतायत. पण झाडं लावायला सुद्धा लोकांना प्रॉब्लेम आहे, शासनाला प्रॉब्लेम आहे. ही दुर्दैवाची गोष्ट मला इथं परत परत नमन करावीशी वाटते. अर्जुनी नरसिंह देवराई कोल्हापूरला आहे, सिद्धनेर्ली देवराई आहे. सिद्धनेर्लीमध्ये रस्त्याच्या कडेनं आणि पानंद रस्ते जे आहेत, शेतीतले रस्ते आहेत, त्याच्या बाजूला इतकी सुंदर झाडं लावली.